पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलातील डॅशिंग महिला कर्मचारी शुभांगी संतोष घुले यांना अमेरिका येथील अल्बामा येथे नुकत्याच संपन्न झालेल्या एकविसाव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळाले आहे. तिच्या या उत्तुंग यशाबद्दल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी शुभांगी यांचे विशेष अभिनंदन केले. अल्बामा, अमेरिका येथे शुभांगी संतोष घुले यांनी भारत देशाच्या संघात सहभागी होऊन दोन हजार पंचवीसच्या एकविसाव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धेत अल्टिमेट फायर फायटिंग चॅलेंज या खेळात कांस्य पदक मिळवून भारताचे नाव पुन्हा एकदा उज्ज्वल केले. या स्पर्धेतील तिचा हा पराक्रम देशाच्या क्रीडा क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. अल्बामा येथे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या या प्रतिष्ठित स्पर्धेत जगातील अग्निशमन आणि पोलीस दलांचे उत्कृष्ट संघ सहभागी झाले होते. ही स्पर्धा अग्निशमन, पोलीस दल आणि बचाव कार्यातील व्यावसायिक कौशल्यांची चाचणी घेणारी होती. यात जगभरातून पन्नास देश सहभागी झाले होते. शुभांगी यांनी इतर देशांच्या स्पर्धकांशी सामना करत उत्कृष्ट कामगिरी केली.